नमस्कार. उठाव कसा करायचा, आमदारांना सोबत कसे घ्यायचे हे आमच्याकडून शिका. त्याचे आम्ही गुरु आहोत. एका ठिकाणी बसून आमदार इकडे तिकडे होत नसतात हे समजायला तुम्हाला भरपूर वेळ लागणार आहे. म्हणून असे बेताल वक्तव्य जे करतात त्यांची कीव येते हा शब्द त्यांना लागू होतं, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. उदय सामंत यांच्याकडे 20 नाही तर 60 लोकांचा गट आहे. जेव्हा 60 लोकांचा गट एक आहे तर आम्ही सर्व एकच आहोत ना, म्हणून त्याची चर्चा करण्यात काही अर्थ नाहीये. फक्त हेडलाईन कशी तरी बनावी, यामध्ये फूट आहे असे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. संजय राऊत यांना खळबळजनक विधान करण्याची सवय आहे. आमच्यामध्ये अशी कोणतीही घटना किंवा वादविवाद नाहीत हे मी अत्यंत जबाबदारीने सांगत आहे. एकनाथ शिंदे यांचा स्वभाव महाराष्ट्रातील सर्व पक्षांना माहीत आहे. त्यांना एखादी गोष्ट करायची असेल किंवा बोलायची असेल तर ते जाहीरपणे बोलतात. नाराजगी असेल तर एकनाथ शिंदे साहेब हे लपवून दाखवत नाहीत, ते डायरेक्ट बोलून दाखवतात. ज्यांना बोलायचं आहे त्यांना हे बोलून मोकळे होतात. म्हणून एकनाथ शिंदे हे नाराज नाहीत. त्यांनी त्यांची लढवायची भूमिका संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली आहे. त्यामुळे मी नाराज आहे, आमचं हे ऐका असं नाही तर आम्हाला हे पाहिजे, आम्ही हे करणार आहोत, याच भूमिकेत एकनाथ शिंदे हे आयुष्यभर जगलेत आणि तीच भूमिका ते पुढे घेऊन जात आहेत. एवढेच नाही तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देखील दरेगावात जायचे, ते आता देखील जातात. ते त्यांचं गाव आहे. स्वतःच्या गावी जाणं यावरून राजकारण होत असेल तर ते दुर्दैव आहे. असं राऊतांना नागासाधूचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यांनी दरेगावला जावे. आम्ही तुमच्यासारखे शब्द वापरत नाही. त्यापेक्षा ठाकरे गटातील नेत्यांना नागासाधूकडे घेऊन जावं असं म्हणत शिरसाट यांनी संजय राऊतांवर पलटवार केला आहे.